सध्या बातमी चालू आहे, सगळ्यांकडे मोबाईल आहे, ऐकला असेल. 3 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, लहानशा लेकरावर अत्याचार झाला. बाथरूमला जायचं असेल तरी तिला आईची मदत घ्यावी लागते. आम्ही रोज कीर्तनामध्ये ओरडून ओरडून सांगावं, कपडे अंग भरून घाला, कपडे असे घाला तसे घाला, फाटके घालू नका, लोकांच्या वासना बिघडायला लागल्या. 3 वर्षाच्या बाळाला आम्ही काय शिकवणार? साडी नेसून फिर. 3 वर्षाच्या लेकराला काय सांगायचं आम्ही? त्या नराधमानं हात टाकला, एक उदाहरण नाहीये. डॉक्टर संपदा मुंडे, आर्या चव्हाण हे तिसरं लेकरू आहे एका महिन्यामध्ये. कसलाही विचार न करता, कसलाही मागचा पुढचा विचार न करता त्या हरामखोरानं आमच्या लेकरावर हात टाकला. आणि आम्ही जर गप्प बसत असू, दुसऱ्याच्या मुलीवर वेळ आली आहे, आज आमच्या लेकरावर वेळ आल्याशिवाय राहणार नाही, याचं भान प्रत्येकाला असलं पाहिजे. आणि जेव्हा आम्ही कडक कायदा निघेल, आमच्या मुलीकडं वाकड्या नजरेनं बघण्याची हिंमत कोणाची होणार नाही जेव्हा आम्ही छत्रपती शासन लागू करू. आणि या शासनाची आमच्या मातीला गरज आहे. आवर्जून सांगावंसं वाटतं, मी नेहमी सांगत असते माझ्या मात्या पित्यांना, माझ्या ज्यांच्या ज्यांच्या पोटाला आई आहे त्यांना सांगेन, आपल्या पोरीला स्वयंपाक नाही करता आला चालेल, भाकरी नाही बनवता आली तरी चालेल, कपडे नाही धुता आले तरी चालेल, पण माझ्या आयांनो हात जोडून विनंती आहे, आपल्या पोरीला एक गोष्ट शिकवा. बाळा, रस्त्यानं निघालीस ना, घरातनं पाय बाहेर टाकलास, रस्त्यानं जात असताना कुठल्या पुरुषानं तुझ्याकडे वाकड्या नजरेनं बघितलं, कुठल्या मुलानं तुझ्याकडे बघून शिट्टी वाजवली, पायातलं पायतान काढून तिथंच हाणायची हिंमत बाळा तुझ्यात असली पाहिजे. हे रणरागिणी जेव्हा आम्ही शिकवू ना तेव्हा आमचं लेकरू सुरक्षित राहणार आहे. माझ्या बांधवांना पण माझं सांगणं आहे, छत्रपती शिवरायांच्या दरबारामध्ये कल्याणच्या सुभेदाराची सून आणली, मावळ्यांनी सांगितलं राजा तुमच्यासाठी नजराणा आणलाय. राजांनी सांगितलं माझ्या आईच्या जागेवर आहे, साडी चोळी बांगडी करा आणि घरी वापस पाठवा. हे शिवरायांचं तत्व आहे. सांगायला भरपूर आहे माझ्याकडे, पण वेळ कमी आहे म्हणून सांगत नाही. तरी पण ऐका, शिवरायांची गरज आहे ते याच कारणासाठी. जय भवानी जय भवानी शिवजयंतीला ओरडतोय, डीजे लावतोय, डीजे पुढे नाचतोय. बरं नाचतोय, नुसतं नाचत नाही, दारू पिऊन नाचतोय, धिंगाणा घालतोय. एक लक्षात घ्या, रुद्राक्षाच्या माळा गळ्यात घातल्या, भगव्या शाली अंगावर टाकल्या, चंद्रकोर कपाळाला लावली आणि दिवसभर जय शिवराय म्हणालात तरी तुम्ही शिवरायांचे मावळे होत नाही. शिवरायांसारखे मावळे व्हायचं असेल, रस्त्यानं चाललेल्या प्रत्येक स्त्रीकडे, रस्त्याने चाललेल्या प्रत्येक मुलीकडे स्वतःची बहीण म्हणून ज्या दिवशी बघाल त्या दिवशी छत्रपतींचा मावळा म्हणून घेण्याचा अधिकार तुम्हाला आहे, अन्यथा नाही.
माझी विनंती आहे, महाराष्ट्र शासन असेल, पोलीस प्रशासन असेल, सरकार असेल, सरकारला आवर्जून सांगणार, हे असंच चालू राहिलं, पहिल्या गुन्हेगाराला शिक्षा झाली असती तर आज आमच्या त्या लेकरावर वेळ आली नसती. 3 वर्षाच्या बाळाचं लैंगिक शोषण होत आहे, अत्याचार होतोय. नुसता अत्याचार होत नाही, तिला मारून टाकलं जात आहे. तुमच्या पोटी मुलगी आहे, माझ्या पोटी मुलगी आहे, प्रत्येकानं याचा विचार केला पाहिजे. आपली मला आज वाटायला लागलाय, कपडे बदलण्याची गरज नाही, माणसाच्या मनातली वासनिक वृत्ती, नीच प्रवृत्ती बदलण्याची सध्या आमच्या मातीला गरज आहे. आणि ही वृत्ती जेव्हा आम्ही बदलू ना, तेव्हा हिंदवी स्वराज्य अभिमानानं सांगू शकतो आम्ही. लाज वाटायला लागली आहे, लाज छत्रपती शिवरायांचे मावळे म्हणून घेताना आम्हाला, कारण आमच्या मुली सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही कमी पडतो आहे. आमचे लेकरू घरातनं बाहेर जाऊ शकत नाहीये, आमची स्त्री बाहेर जायची कशी जावी? ग्रॅज्युएट व्हायला, शिक्षण घ्यायला, डिग्र्या करायला आमच्या मुली शहरामध्ये जातात, कशा सोडायच्या पोरींना? जन्म द्यायचा की नाही मुलीला हा प्रश्न पडलाय. आम्हीच कायदा काढला, मुलगी पोटात मारायची नाही. आम्ही कायदा काढला, मुली पोटात मारल्या जात होत्या, अबॉर्शन केले जात होते. आम्ही सांगितलं मुली पोटात मारायच्या नाही, मुली देशाची गरज आहे, आई आहे, बहीण आहे. पण हे वातावरण बघून आज आम्हाला प्रश्न पडलाय, मुलगी जन्माला घालायची की नाही घालायची, मुलीला जन्म द्यायचा की नाही द्यायचा, तिला मोठं करायचं की नाही करायचं, कारण हे नराधम वरचेवर वाढायला लागले आणि यांची संख्या कमी झाली पाहिजे. ऐका, आमच्या आई बहिणीवर अन्याय चालू होत होता, भर रस्त्यावर अंगावरचं वस्त्र काढल्या जात होतं. हा प्रकार आजचा नाहीये, पूर्वीच्या काळी जेव्हा झालं तेव्हा एका स्त्रीला बघवलं गेलं नाही आणि ही स्त्री आई जगदंबेच्या दरबारात आली, पदर पसरला, मागणं घातलं. नवरात्रातल्या सातव्या माळेला, नवरात्रातल्या सातव्या माळेला, पुरा नगराला, पुरा नगराला, जिचा बाई आल्या दर्शनाला, देवी समोर पदर पसरिला, देवी समोर पदर पसरिला, एक बाळ हवा ग मला, तुझी शक्ती हवी ग मला, भवानी पावन वसाला, पावन वसाला,
पावन वसाला जिरहाजी, पावन वसाला जिरहाजी, पावन वसाला जिरहाजी.
काय घडतंय मंडळी ऐक. उजवा कौलंबनी धरलेला, उजवा कौलंबनी धरलेला, अंबेन कौल बघा दिला, आनंद झाला मातेला, आनंद झाला.
मातेला भवानी पावली नवसाला, पावली नवसाला जिरहाजी
पावली नवसाला जिरहाजी, पावली नवसाला जिरहाजी.
देवीला गोंधळ घालावा लागतो आणि
देवीला गोंधळ घालण्यात आला.
गोंधळी बोलावले गेले.
आणि गोंधळानं गोंधळाला सुरुवात केली. संबळवाल्यानं संबळ वाजवायला सुरुवात केलेली आहे.
बेल भंडार उधळलं आणि जिजाऊ साहेबांनी गोंधळ घातला.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी. हा
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंबेचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही
आंबेचे
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी.
घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ.
आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ.
घालावा गोंधळा वासुदेव हरिनाम संबळ.
आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिनाम संबळ.
काम क्रोध बकरा मारा,
तुझा रखमाईच्या वरा.
काम क्रोध बकरा मारा तुझा रखमाईच्या वरा.
जिथं विठूचं रावळ तिथं तुकयाचा
गोंधळ.
गोंधळ
जिथं
विठूचं रावळ तिथं तुकयाचा गोंधळ.
जिथे विठूचं रावळ तिथे तुकयाचा गोंधळ.
ए गोंधळी गोंधळी, आम्ही
आंब्याचे गोंधळी हा. गोंधळी गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी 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 गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही विठूचे गोंधळी, आम्ही गोंधळी.
छत्रपती शिवरायांचा गर्भ पोटामध्ये वाढायला लागला. लक्ष देऊन ऐका,
थोडस एक 5 मिनिटं मी पुढे जाईल,
लक्ष देऊन ऐका,
कारण थोडासा वेळ चालू होण्यासाठी उशीर झाला. जरा लक्ष देऊन ऐका मी काय बोलते, प्रसंग डोळ्यासमोर आणा, तुम्हाला कळेल मला काय
सांगायचं आहे. शिवरायांचा गर्भ पोटामध्ये वाढायला लागला.
छत्रपती शहाजी राजे महालात आले. आम्ही ऐकलंय ते खरं आहे? होय. आपली काही डोहाळी इच्छा, आमची इच्छा पूर्ण कराल का नाही? मागाल ते द्याल, बोलावं.
राजेशाही पोशाख हवा आहे आम्हाला, द्याल. डोक्यावरचा जिरेटोप हवा आहे, मिळेल. कमरेची तलवार हवी आहे, द्याल.
आम्हाला वाटलं भरजरी वस्त्र मागाल, गडकिल्ला जिंकून मागाल, आपण तर पोशाख मागताय, देताय ना? अंगावरती पोशाख चढवला, डोक्यावर जिरेटोप घातला, कमरेची तलवार बाहेर काढली मासाहेबांनी
आणि गर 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 फिरवायला सुरुवात केली. जणू काही पोटातला बाळाच बोलायला लागलं होतं. मंडळी, गर करा फिरवी पट्ट्याला, गर करा फिरवी पट्ट्याला, फिरवी पट्ट्याला, कर करा खाल्लं दाताला, चरा चरा वळलं मुठीला, चरा चरा वळलं मुठीला,
येत अहो आम्ही जन्माला,
डोहाळे लागले
मातेला. भुयारातनं ही मंडळी बाहेर निघाली. 7 महिन्याची गरोदर बाई घोड्यावर बसली आणि तिनं लगाम खेचला.
7 महिन्याची गरोदर बाई घोड्यावर बसली आणि तिने लगाम खेचला.
आमची आजची 2 महिन्याची गरोदर बाई डॉक्टरच्या दवाखान्यात गेली की डॉक्टर विचारतात, काय करावं डॉक्टर, कालपासून काही खाल्लेलं पचतच नाही बघा.
काय झालं, का आला होतात?
7व्या महिन्यात मासाहेबांनी घोड्यावर बसावं. सह्याद्रीच्या सिंहाला जन्म द्यायचा होता. ऐऱ्या गैऱ्याला नाही ऐका, तुमचे आमचे डोहाळे वेगळे.
सह्याद्रीच्या सिंहाला
जन्म द्यायचा होता. काय डोहाळे लागले असतील त्या सिंहिणीला.
आज अभिमान वाटतोय तुमच्या गावाचा. जवखेडा ठोंबरे, जवखेडा ठोंबरे गावामध्ये
हा अखंड हरिनाम सप्ताह चालू असताना आज आमच्या मातीमध्ये कीर्तन सेवा आहे, त्या मंडपातून छत्रपती शिवरायांचा पुतळा, छत्रपती शिवरायांची मूर्ती बघायला मिळते.
ज्यांच्यामुळे
हा अभिमान आहे आमच्या गावातला, आमच्या मातीतला, आमचा स्वाभिमान आहे. ऐका,
पोटामध्ये बाळ आहे आणि भुयारातून ही मंडळी
बाहेर निघाली. रात्रीची वेळ आहे, रात्रीची वेळ आहे.
घोड्याचा लगाम खेचला.
माहुली किल्ल्याला वेढा दिला होता लखोजीरावांनी आणि लखोजीराव पाठलाग करायला लागले.
शत्रू पाठलाग करतोय म्हणून मासाहेबांचा घोडा तवडायला लागला. मारून टाच घोड्याला, मारून टाच घोड्याला, टाच घोड्याला, घोड्यावर स्वार समयाला, घोड्यावर स्वार समयाला.
एक दिवशी मध्यरात्रीला,
एक दिवशी मध्यरात्रीला जिजाऊ मासाहेबांचा घोडा सह्याद्रीच्या तगडा खोट्यातून दौडायला लागला. सह्याद्रीच्या दर्या खोऱ्यातून घोडा दौडायला लागला.
घोडा आला रे.
जुन्नरला ठेवून जिजाला, ठेवून जिजाला,
लखोजींना पाठलाग केला,
लखुजीनं पाठलाग केला.
जुन्नर या गावाजवळ घोडा येऊन पोहोचला.